आम्ही जरी तिला जन्म दिला असला तरी तुम्ही तिचं पालन पोषण केलेलं आहे. वामनराव आहे, तिच्या जाण्यानं तिची आई धरणीला पडलेली आहे. तिच्या एक सारखा ध्यास लागलेला आहे की माझी मुलगी मला कधी भेटेल. वामनराव, या मुलीला फक्त माझ्या बरोबर पाठवा आणि तिच्या आईला भेटवल्यानंतर मी तिला लगेच 2 दिवसामध्ये माघारी पाठवतो.
नाही वामनराव, नाही सावकार, नाही. हे कसं शक्य आहे? अहो, त्या 2-4 दिवसामध्ये तिची डिलिव्हरी होणार आहे आणि हिला मी तुम्ही म्हणताय की माझ्यासोबत पाठवून द्या. नाही, हे शक्य नाही सावकार, शक्य नाही.
हो हो वामनराव, कारण ह्या मुलीला जर माझ्या बायकोचा स्पर्श झाला तर तिचा आनंद गगनात मावेल एवढा होईल आणि ती झोपलेली उठून बसेल. माझ्यावर दया करा वामनराव बडे, माझ्यावरती दया करा. फक्त 2 दिवसाचा प्रश्न आहे. या 2 दिवसामध्ये तुमची मुलगी तुम्हाला मी परत करतो, पण माझं असं मोडू नका हो वामनराव बडे.
नाही सावकार, नाही. लहानपणापासून तिचा सांभाळ मी केलाय सावकार, आणि माझ्या काळजाचा तुकडा मी कसा तुमच्या सोबत पाठवून देईन? आणि माझी मुलगी तर कशी तयार होईल तुमच्या सोबत यायला?
वामनराव अहो, तुम्ही जरूर तिचं पालन पोषण केलेलं आहे, पण जिनं 9 महिने 9 दिवस आपल्या उदरात वागवलं त्या आईला कसं वाटत असेल मला सांगा. तिच्या वाटेकडे डोळे लावून ती बसलेली आहे. वामनराव, माझी नाही पण तिच्या आईची तरी तुम्हाला दया येऊ द्या आणि फक्त 2 दिवस माझ्या बरोबर तिला पाठवा.
सावकार, तुम्ही म्हणताय ते ठीक आहे, पण मी माझ्या मुलीची विचारपूस करतो, तिची परवानगी घेतो.
लवकर विचारा वामनराव, लवकर विचारा. काय तुमची मुलगी म्हणते की तुम्ही तिचे बाप नसून मी तिचा बाप आहे, परंतु तुम्ही तिला लहानाचं मोठं केलंय, तिचं संगोपन केलंय. मी जरी जन्म दिला असला तरी लहानाची मोठी तुम्ही केली आहे. विचारा विचारा वामनराव, लवकर विचारा.
बाळ मंजुळा, मंजुळा, काही माहित काय म्हणते बाळा? अगं ते आपल्या घरी पाहुणे आले आहेत ना, ते म्हणतात की तू माझी मुलगी नसून त्यांची मुलगी आहे बाळा.
नाही बाबा, हे खोटं आहे बाबा, मी तुमचीच मुलगी आहे बाबा. हे असं कसं बोलताय बाबा तुम्ही? तुम्हीच मला लहानाचं मोठं केलंय बाबा, आणि आता तुम्ही म्हणताय तुमची मुलगी नाही. नाही बाबा नाही, खोटं आहे हे.
नाही बाळा, अगं जरी मी सांभाळ करणारा बाप असलो तरी जन्मदाता बाप तुझा तो आहे बाळा.
नाही बाबा.
बाळा, आमचं लग्न झालं आणि आमचं लग्न झाल्यानंतर लग्नाला 24 वर्ष झाली, पण आमच्या पोटी मूलबाळ संतती नव्हती बाळा. एके दिवशी आम्ही नवरा बायको ज्योतिबारायाच्या दर्शनाला गेल्यानंतर त्या ठिकाणी ज्योतिबारायाची यात्रा होती. ज्योतिबारायाचं दर्शन घेतलं आणि ज्योतिबारायाला नवस केला की ज्योतिबाराया, आमच्या पोटी एखादं लहानसं बाळ लेकरू दे. नवस करून आम्ही माघारी फिरत असताना आकाशामध्ये अचानक विजांचा कडकडाट उठला, सोसाट्याचा वारा वाहू लागला, धोधो पाऊस पडू लागला आणि अशातच लोक सैरा वैरा धावू लागले बाळा, सैरा वैरा धावू लागले. आणि ते लोक धावत असताना एका रस्त्याच्या कडेला एक लहानस बाळ टाहो फोडून रडत होत. आई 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 म्हणून ओरडत होत. त्या बाळाला जवळ घेतलं, मायेनं कवटाळलं, यात्रेमध्ये सर्वत्र त्या बाळाला फिरवलं की हे बाळ कोणाचं आहे का, हे बाळ कोणाचं आहे का. पण त्या यात्रेमधील एकही यात्रेकरू म्हटला नाही की हे बाळ आमचं आहे. त्या बाळाला आम्ही घेतलं आणि आम्ही घरी घेऊन आलो. त्या बाळाचा सांभाळ आम्ही केला. ती मुलगी उपवर झाल्यानंतर तिचा विवाह करून दिला. ज्योतिबारायाची आशीर्वादाने तिचा विवाह झाला.
महालक्ष्मीची यात्रा होती आणि यात्रेसाठी मुलीला आणि आमचे जावई यांना आमंत्रण दिले आणि ते यात्रेसाठी येत असताना साताऱ्याच्या पुढे आल्यानंतर त्या गाडीचा ऍक्सिडेंट झाला आणि त्या ऍक्सिडेंट मध्ये त्या मुलीचा पती स्वर्गवासी झाला आणि ती मुलगी गरोदर आहे. दुसरी तिसरी ती कोण नसून बाळा, ती मुलगी तू आहेस बाळा.
बाबा नाही, खोटं बोलता बाबा, नाही नाही बाबा, तुम्ही खोटं बोलता बाबा.
यात्रा कमिटी, हॅलो, यात्रा कमिटीचं म्हणणं.